नमस्कार, मी vinod Sananse स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे कपाशी आपण या ठिकाणी पाहणार आहोत, या कपाशीला जवळपास दीडशे ते दोनशे बोंड या ठिकाणी लागून गेलेले आहे आणि ह्या ह्या क्षेत्रामध्ये ह्या कपाशीमध्ये एकरी आम्हाला मागच्या वर्षी जवळपास पस्तीस ते तीस तीस क्विंटल कापूस या ठिकाणी झाला होता आणि यंदा कपाशीची क्वालिटी एवढी चांगली आहे की आमचा जो अंदाज आहे तो जवळपास पस्तीस ते चाळीस क्विंटल या ठिकाणी आम्हाला निघणार आहे. मित्रांनो, जवळपास हे कपाशीची लावण करून आम्हाला या ठिकाणी दोन महिने झालेले आहे आणि या दोन महिन्यामध्ये या कपाशीला एवढी क्वालिटी छान आली आहे आणि कपाशीचे बोंड या ठिकाणी एवढे चांगले आले, ते कपाशी बोंड मी तुम्हाला या, या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि कपाशीचे फुलपाती आणि फांद्या ज्या आहेत त्या जवळपास एवढ्या चांगल्या प्रकारे या ठिकाणी आलेल्या आहे. या कपाशीची फवारणी किती झालेली आहे आणि कपाशीला खतं किती दिले या ठिकाणी आपण हे सर्व माहिती पाहणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा आणि शेअर करा. कपाशीची क्वालिटी बघा, कपाशीला थेट खालच्या पातळीपासून तर वरच्या शेंड्यापर्यंत या ठिकाणी पूर्ण पुड्याच पुड्या बोंडेच बोंडे या ठिकाणी लागून गेलेले आहे. हे बघा, हा कपाशीचा शेंडा आणि बघा या ठिकाणी पूर्ण फुलं पाती लागून गेली. हे बघा, जवळपास जेमतेम हे दोन महिन्याचं पीक असून या पिकाला सध्या जवळपास वीस ते पंचवीस कैरी या, या ठिकाणी पक्की होऊन गेले आणि बोंड जर बघितले तर शंभर ते दीडशे बोंड एका झाडाला या ठिकाणी लागले. बघा, सर्व कपाशी तुम्हाला या या व्हिडिओमध्ये दाखवतोय. कपाशीची क्वालिटी बघा मित्रांनो, तुम्हाला कपाशीमध्ये कपाशीला पानं कमी दिसत आहे आणि पुड्याच पुड्या आणि बोंडेच बोंडे या ठिकाणी दिसत आहे. आणि कपाशीचे जे ट्रीटमेंट केलेले आहे ते पण या ठिकाणी बघा, कपाशीचा एकही शेंडा या ठिकाणी वाकडा दिसणार नाही. कपाशीच्या ज्या फवारण्या आम्ही केल्या आहे त्या एवढ्या चांगल्या केल्या आहे आणि आम्हाला त्याचा रिझल्ट जे आहे ते एकदम चांगल्या प्रकारे या ठिकाणी मिळालं आहे. बघा, कपाशीची जे क्वालिटी आणि कपाशीला जे बोंडे या ठिकाणी आलेले आहे ते बघा, पूर्ण बोंडे या ठिकाणी असे पक्के होऊन गेले आणि कपाशीच्या फांद्या आहे ते पण बघा, एक एक फांदी आपल्याला या ठिकाणी जवळपास दोन ते अडीच फुटाची या ठिकाणी दिसते आणि स-, सर्व कपाशी सारखीच आहे या ठिकाणी. तर मित्रांनो बघा कपाशीची जे क्वालिटी आहे, तुम्ही या ठिकाणी कपाशीचा शेंडा पहा. कपाशीचा शेंडा अगदी एकदम कवळालाच आहे आणि कपाशीच्या ज्या पुढ्या पात्या आहे त्या पण बघा, थेट खालच्या पातळीपासून तर वरच्या पातळीपर्यंत या कपाशीला या ठिकाणी फुलपाती आणि बोंडे लागून गेलेले आहे. आता माझ्या मागचे जे कपाशी ते बघा, जवळपास दोनच महिन्याचं हे पीक आहे आणि या पीक जवळपास माझ्या खांद्याच्या वरती आता गेलं आहे आणि ह्या येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये मला असं वाटतं की हे अजून दोन ते तीन फूट या ठिकाणी वाढणार आहे. मित्रांनो या ठिकाणी हे जे क्षेत्र आहे हे अगदी बरड्या जमीनसारखं आहे, म्हणजे हे का काळीची जमीन नाही, बागायती जमीन नाही, परंतु या जमीनमध्ये आम्ही एवढी मेहनत केली आणि जवळपास कपाशीचे जे आमचे जे रास होते ते मागच्या वर्षी कपाशी या ठिकाणी आम्हाला निघाली होती ते होते जवळपास तीस ते पस्तीस क्विंटल. आणि सध्याची जर आपण क्वालिटी जर बघितली कपाशीची तर असं वाटते की यंदा चाळीस क्विंटल एकरी या ठिकाणी रास पडणार आहे. मित्रांनो खेत खालच्या पातळीपासून तर वरच्या शेंड्यापर्यंत कपाशीची क्वालिटी एवढी छान आहे आणि जवळपास दोन महिने झाले या ही लावण करून तर आपल्याला या ठिकाणी एवढं छान क्वालिटी दिसते. तर जवळपास अजून या कपाशीला दीडशे ते दोनशे पाती या ठिकाणी लागलेले आहे. क्वालिटी जी आहे तुम्हाला या ठिकाणी एक मच्छर पण दिसणार नाही, ना मच्छर आहे, ना अळी आहे, ना मावा आहे, ना थिम्स आहे, असं कुठलंच तुम्हाला रोगराई या कपाशीवरती दिसणार नाही. एवढी भारी ट्रीटमेंट या ठिकाणी आम्ही कपाशी केली आहे. मित्रांनो कपाशीला जवळपास चार फवारे या ठिकाणी केले आणि तीन डोस या ठिकाणी खताचे दिले. मित्रांनो अतिशय चांगली या ठिकाणी आम्ही ट्रीटमेंट केलेली आहे. आणि जे कपाशीचं जे अंतर होतं ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं की कपाशीचं अंतर पूर्ण या ठिकाणी दाखवून गेलेलं आहे. मित्रांनो असा एक अंदाज येतो आहे की चाळीस क्विंटल कपाशी या ठिकाणी फिक्स होणार आहे. आणि तुम्हाला जर अशी जर माल जर काढायचा असेल तर तुम्ही एकदम भरभरून मेहनत घ्या. तर मित्रांनो ही जी कपाशी आहे ही कपाशीचं वाण आहे मनी मेकर. मित्रांनो तुम्ही कपाशी पाहिली, कपाशी या ठिकाणी एकदम चांगली आहे. कपाशीची क्वालिटी पाहिली ते या ठिकाणी एकदम चांगल्या प्रकारे आहे. आणि मी या ठिकाणी कुठल्या कंपनीचा प्रचार करत नाही. मित्रांनो मागच्या वर्षी जो या ठिकाणी कापूस निघाला त्याचा मी तुम्हाला या ठिकाणी अनुभव सांगतोय. आणि मागच्या वर्षी जे ट्रीटमेंट केली होती त्याच्या दुप्पट आम्ही या ठिकाणी यंदा चांगली ट्रीटमेंट केलेली आहे. तर आम्हाला मागच्या वर्षापेक्षा या कपाशीमध्ये चांगलं रिझल्ट या ठिकाणी बघायला मिळते. मागच्या वर्षी जवळपास तीस ते पस्तीस क्विंटल या ठिकाणी या शेतामध्ये निघाले होते आणि आता जे कपाशी जे आपण पाहताय या कपाशीला आता जवळपास चाळीस क्विंटल एकरी आम्हाला रास पडणार अशी आम्हाला शंभर टक्के या ठिकाणी गॅरंटी आहे. तर बघा या कपाशी जे लावण केले होते ते आम्ही चौदा जूनला या कपाशी लावण केली होती. मित्रांनो चौदा जूनची ही लावण आहे आणि या कपाशीचे अंतर आहे ते जवळपास पाच बाय दोनचं अंतर या ठिकाणी आम्ही ठेवलेलं आहे. आणि कपाशीची जे फवारणी केली होती ज्यावेळेस आम्ही कपाशी लावली होती त्यावेळेस आम्ही पंधरा दिवसांनी आणि या कपाशीवरती एक फवारणी केली होती आणि त्याच्यानंतर कपाशी लावल्याच्या नंतर जवळपास एक महिन्याने दुसरी फवारणी केली होती आणि आता पंधरा दिवस पहिले या कपाशीची तिसरी फवारणी या ठिकाणी झालेली आहे. आणि आता पोळ्याला जेमतेम कालचा पोळा होता आणि पोळ्याच्या दिवशी आम्ही या ठिकाणी या कपाशीची चौथी फवारणी केली आहे. तर तुम्ही पाहू शकता कपाशीमध्ये संपूर्ण माहिती मी तुम्हाला या ठिकाणी दिली आहे. कपाशीची क्वालिटी कशी आहे, कपाशीला पुढे पाती किती आलेली आहे, सर्व तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.